नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे अश्विनचा बड्डे असल्यामुळे सायली आणि कल्पना या दोघीही आनंदाने खूप छान मूडमध्ये किचनमध्ये असतात आणि त्या स्वयंपाक बनवत असतात. परंतु तिथे उभे असताना देखील त्या एकमेकींना बोलत नाहीत. त्या एकमेकींना कोडिंग लँग्वेजमध्ये बोलतात. म्हणजे जसं की डायनिंग टेबलवरती बसलेला असतो प्रदीप आणि अर्जुन. आपल्याला पाहायला भेटतं की कल्पना म्हणते, अहो ती काजूची पेस्ट जर टाकली तर खूपच छान होईल, ती पेस्ट आहे का, असं ती इनडायरेक्टली सायलीला विचारत असते कल्पना. त्यानंतर सायली देखील इनडायरेक्टली अर्जुनला म्हणते, अहो काजूची पेस्ट ना मी डीप फ्राय करून ठेवली होती, ती फ्रीजमध्ये आता कशी वाटत आहे ती चेक करून घ्या, असं इनडायरेक्टली एकमेकींना बोलत असतात आणि अर्जुन हसत असतो. त्यानंतर चव घेतल्यानंतर ती म्हणते एकदम मस्त आहे. सायली म्हणते की कसुरी मेथी टाकल्यानंतर भाजीला खूप छान अशी चव येते, एकदा चेक करून घ्या बरं, असं ती अर्जुनला म्हणत असते. आणि अर्जुन आणि प्रदीप मान हलवून हां असं करत असतात आणि ते दोघंही खूप आनंदी झालेले असतात. तर अश्विनच्या वाढदिवसाचा दिवस उजाडलेला असतो आणि त्याच्या आईबाबांनी त्याचं औक्षण करून त्याला गिफ्ट दिलेलं असतं आणि प्रियाने देखील त्याला ओवाळून घेतलेलं असतं. त्यानंतर शेवटी अर्जुन आलेला असतो आणि अर्जुनने त्याला गिफ्ट दिलेलं असतं. गिफ्ट दिल्यानंतर अर्जुनच्या डोळ्यामध्ये पाणी असतं, त्याचं बंधुप्रेम जागृत झालेलं असतं. एरवी एकमेकांबद्दल बोलणारे आज बड्डेच्या दिवशी एकमेकांच्या जवळ आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्जुन त्याला म्हणालेला असतो, ही तुझी लहानपणाची आवडची गोष्ट आहे, आवडती बस मी तुला दिली आहे, उघडून चेक कर. तो पाहतो तर काय अश्विनच्या डोळ्यामध्ये देखील पाणी असतं आणि खूप बहुमूल्य भेट, त्याला आवडणारी अशी 15 वर्षानंतरची तरीसुद्धा आठवणीत ठेवून अर्जुनने स्वतःच्या भावासाठी ती गिफ्ट म्हणून आणलेली असते. त्यामुळेच अश्विनला खूप आनंद झालेला असतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आपल्याला पाहायला भेटले आहेत. अर्जुन आणि अश्विन या दोघांनी गळाभेट करून आपले मिसअंडरस्टँडिंग सर्व संपवले आहेत. तर येणारा भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आपल्यासोबत कनेक्टेड राहा.